घरोघरी तिरंगा अभियानाच्या माध्यमातून देशप्रेमाचा जागर, जिल्हाधिकारी किशन जावळे. आपल्या राष्ट्रध्वजातील तिरंगा रंग केशरी, पांढरा आणि हिरवा हे रंग त्याग, धैर्य, प्रेम, शांतता आणि विश्वासाचे प्रतीक आहे. घरोघरी तिरंगा अभियानाच्या माध्यमातून देशप्रेमाचा जागर होणार आहे. हे अभियान संपूर्ण जिल्ह्यात लोकसहभागातून प्रभावीपणे राबवले जात असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले. जिल्हा प्रशासन आणि अलिबाग नगरपालिका यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय आवार येथे आज घरोघरी तिरंगा, हर घर तिरंगा अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ जिल्हाधिकारी श्री किशन जावळे यांच्या हस्ते झाला आहे. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत श्री राजेंद्र भालेराव, अलिबाग उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, तहसीलदार विक्रम पाटील, गटविकास अधिकारी दाजी धाईंगडे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद श्याम कदम देशमुख, अलिबाग नगरपालिका मुख्याधिकारी अंगाई साळुंखे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात यावर्षीही अडीच कोटी घरावर तिरंगा फडकवला जाणार आहे. देशप्रेमाची भावना त्याद्वारे जागवली जाणार आहे. विविध दुकाने, आस्थापना यांच्यावरही तिरंगा फडकवला जाणार आहे. मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात हे अभियान साजरे करण्यात येत आहे. घरोघरी तिरंगा अभियान आपल्याला सातत्याने त्यागाची आणि बलिदानाची आपल्याला सतत जाणीव करून देईल. रॅली, पदयात्रा, तिरंगा सेल्फी, स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार अशा माध्यमातून हे अभियान साजरे करायचे आहे. सर्वांच्या सहकार्यातून हे अभियान यशस्वी होईल असा विश्वास श्री जावळे यांनी व्यक्त केलाय. तिरंगा पदयात्रेस जिल्हाधिकारी श्री जावळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. तसेच त्या ठिकाणी असलेल्या घरोघरी तिरंगा अभियानाच्या सेल्फी पॉईंटवर सेल्फीही घेतली. यावेळी जावळे यांनी उपस्थितांना तिरंगा प्रतिज्ञा दिली आहे. या कार्यक्रमास विविध मान्यवरांसह शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.